आई माऊलीचा माझी एकवीराईचा.
D J Umesh.
आई एकवीरा माझी माऊली तुझी पालुकी चंदनाची. आई एकवीरा माझी माऊली पालुकी चंदनाची. त्या गो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची. त्या गो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची. आई बसली गो कारल्याच्या डोंगरी. कारल्या ठेव सदा सुखी आम्हा तू संसारी. आई सत्वाची माझी माऊली तुझी पालुकी दरवर्षाची. आई सत्वाची माझी माऊली पालुकी दरवर्षाची. त्या गो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची. त्या गो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची. पालखी खांद्यावर घेतली समीर बंदवानी. पालखी मिरवली त्या रुपेश बंदवानी. झेंडा मिरवला पवन बंदवानी तुझी पालुकी मोठे मानाची. झेंडा मिरवला पवन बंदवानी तुझी पालुकी मोठे मानाची. त्या गो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची. त्या गो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची.
डीजे लाविला पालखीला दिनेश बंधवानी,
दिनेश बंधवानी, दिनेश बंधवानी.
डीजे वाजविला अक्षय बंधवानी.
अक्षय बंधवानी, अक्षय बंधवानी.
पायी चालतान तुझे पालखीला पोर नाचतान बाळकुम गावाची, पायी चालतान तुझे पालखीला पोर नाचतान बाळकुम गावाची. त्यागो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची, त्यागो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची. आई एकवीरा माझी माऊली तुझी पालुकी चंदनाची, आई एकवीरा माझी माऊली पालुकी चंदनाची. त्यागो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची, त्यागो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची.
गावाला पालखी निघाली गोमानाची, त्यागो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची, त्यागो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची, त्यागो कारले गावाला पालखी निघाली गोमानाची.
आई एकवीरा करले डोंगरची माता, करले डोंगरची माता, रक्षण कर तू आता, रक्षण कर तू आता, ठेवितो तुझ चरणी माथा.
आई एकवीरा कारले डोंगरची माता, कारले डोंगरची माता, रक्षण कर तू आता, रक्षण कर तू आता, ठेवितो तुझ चरणी माता.
पंचप्राणाचे दिवे लाविले हृदयाची आरती, देव मुनीवर मानव सारे तुझे गुण गाती. तू रेणुका तू जगदंबा गातो तुझी कीर्ती, आई गातो तुझी कीर्ती. गीत सुमनांची फुले, गीत सुमनांची फुले वाहुनी करतो तुझ आरती.
आई एकवीरा कारले डोंगरची माता, कारले डोंगरची माता, रक्षण कर तू आता, रक्षण कर तू आता, ठेवितो तुझ चरणी माता.
नवरात्रीची नवरूपी तू महादेवी झाली, रक्षण करण्या भक्तगणांचे नऊ दुर्गा आली. नऊ फुलांच्या नऊ माळा आई घटात तू वसली, आई घटात तू वसली. गीत सुमनांची फुले, गीत सुमनांची फुले वाहुनी करतो तुझी आरती.
आई एकवीरा कारले डोंगरची माता, कारले डोंगरची माता, रक्षण कर तू आता, रक्षण कर तू आता, ठेवितो तुझ चरणी माता.
पांडवांनी भक्तिभावाने मंदिर बांधिले, उंच कपारी काढले नगरी स्थान तुझे केले. नवराती तुझ्या चरणी भक्त गोळा होती, माते भक्त गोळा होती. गीत सुमनांची फुले, गीत सुमनांची फुले वाहुनी करतो तुझी आरती.
आई एकवीरा कारले डोंगरची माता, कारले डोंगरची माता, रक्षण कर तू आता, रक्षण कर तू आता, ठेवितो तुझ चरणी माता.
आई एकवीरा करले डोंगरची माता, करले डोंगरची माता, रक्षण कर तू वाता, रक्षण कर तू आता, ठेवितो तुझ चरणी माता.
आई एकवीरा कारले डोंगरची माता, कारले डोंगरची माता, रक्षण कर तू आता, रक्षण कर तू आता, ठेवितो तुझ चरणी माता.
तुनी मना बोलविलस गो आई माझे काल्याचे डोंगराला, आयलू धावत धावत न पलत पलत गो आई तुला भेटावला. तुनी मला बोलविलस गो आई माझे काल्याचे डोंगराला, आयलू गो आयलू आयलू धावत धावत ना पलत पलत गो आई तुला भेटावला. कुणी मना बोलवीलस गो आई माझे काल्याचे डोंगराला. आयलू धावत धावत ना पलत पलत गो आई तुला भेटावला.
मला बोलविलस गो आई माझे कारल्याचे डोंगराला. आयलू धावत धावत ना पलत पलत गो आई तुला भेटावला.
आई तुझा जय घोष करीत उद उद बोलीत गुलाल उरवित गो. आई तुझा वारा यो खेळवित भक्ती न डोलीत पोव्याची आयलोय गो.
आई तुझा जय घोष करीत उद उद बोलीत गुलाल उडवीत गो. आई तुझा वारा यो खेळवीत भक्तीन डोलीत पोव्याशी आईलय गो.
कुणी मना बोलविलस गो आई माझे काल्याचे डोंगराला. आयलू धावत धावत ना पलत पलत गो आई तुला भेटावला.
मला बोलविलस गो आई माझे कारल्याचे डोंगराला. आयलू धावत धावत ना पलत पलत गो आई तुला भेटावला.
आई तुझी गाणी गुणगुणत वाजता गाजता नाचता आयलय गो. आई तुला माना पानाचा फुलाहारांचा करंडा हाणलाय गो.
आई तुझी गाणी गुणगुणत वाजत गाजत नाचत आईलय गो. आई तुला माना पानाचा फुलाहारांचा करंडा आणलाय गो.
ना कुणी मना बोलविलस गो आई माझे काल्याचे डोंगराला. आयलू धावत धावत ना पलत पलत गो आई तुला भेटावला.
मला बोलविलस गो आई माझे कारल्याचे डोंगराला. आयलू धावत धावत ना पलत पलत
आहे तुझा नाव हाय ओटी, दर्शनासाठी भक्तीचा भुके लागो. आहे तुला नमन कोटी, उभी पाटी तुझ्या भरोसा गो.
आई तुझं नाव हाय मोठी, दर्शनासाठी भक्तीचा भुकेला गो. आई तुला नमन कोटी, उभी पाठी तुझ्यावर भरोसा गो.
न तुम्ही मना बोलविल गो आई माझे कल्याचे डोंगराला, ना आयलू धावत धावत ना पलत पलत गो आई तुला भेटावला.
मला बोलविलस गो आई माझे
आयलू गो आयलू,
धावत धावत ना पलत पलत
तुम्ही मला बोलविल गो आई माझे काल्याचे डोंगराला.
मला बोलविलस गो आई माझे कारल्याचे
आयलू गो आयलू आयलू धावत धावत ना पलत पलत गो आई तुला भेटावला.
धावत धावत ना पलत पलत
कुणी मना बोलविलस गो आई माझे काल्याचे डोंगराला, आयलू धावत धावत ना पलत पलत गो आई तुला भेटावला.
मला बोलविलस गो आई माझे
तुला भेटावला आयलू गो माऊली आयलू.
आई एकविरा मित्र मंडळ बाळकुम ठाणे आयोजित बाळकुम ठाणे ते एकविरा कार्ला पदयात्रा व पालखी सोहळा. आई एकविरा देवीच्या आशीर्वादाने आज मंडळ बारावं वर्ष साजरं करत आहे. नेमकं बारा वर्ष कशी होत आली हे स्वप्नवत वाटणार एक घटना आहे.
पहिल्या वर्षीपासून ते आज या बाराव्या वर्षापर्यंत पोहोचेपर्यंत एक एक गोष्ट परमेश्वराच्या साथीने, आई एकविरा देवीच्या आशीर्वादाने अशी काही सांगड घालत गेली की कार्यक्रम प्रत्येक वर्षी बहरत गेला आणि आज या बारा वर्षामध्ये येऊन पोहोचलेला आहे. इच्छा शेअर केली, व्यक्त केली आणि पटकन असं मनामध्ये आलं का आई एकविरा देवीची पालखी बाळकुमपासून एकविरेपर्यंत पायी पायी आपण घेऊन जायची का? एका क्षणाचाही मी विलंब घेतला नसेल, नेऊया ना हा शब्द मुखातून बाहेर पडत असताना कुठलीही गोष्ट ची शंका का संदेह माझ्या मनामध्ये नव्हता. अचानक एकदम हा निर्णय घेतला, सर्व खुश आणि आपल्या आवडीचं श्रद्धेचं देवस्थान असलेल्या ठिकाणी आपण पायी पायी पालखीला जायचं, तेही महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या यात्रेच्या ठिकाणी. ही भावना विलक्षण होती, ही कल्पना विलक्षण होती. त्या गोष्टीला आज बारा वर्ष उलटली, पण गम भन पासून सुरुवात करत करत आज आपण या शेवटच्या बारा आकड्याच्या अक्षरामध्ये येऊन सुद्धा आणखीन पुढे प्रवास करायच्या जिद्दीने आज आपण चालत आहोत. मी अध्यक्ष आशिष पाटील, उपाध्यक्ष महेश भोईर खजिनदार आणि गुरुनाथ पाटील सचिव, अशी ही टीम आमची होती आणि बाकी बरेचसे कार्यकर्ते होते. पालखीच्या प्रस्थानाचं ठिकाण सगळ्यांच्या मनात होतं, माझ्याही मनात होतं, ते आपलं बामण देवाचं मंदिर. एक पूर्वपार प्राचीन वर्षापासून जे आपल्या गावाचं ग्रामदैवत आहे बामणदेव, यांच्या इथून आई एकविरा देवीची पालखीची सुरुवात व्हावी हे ठरलं. बामणदेवाच्या मंदिरात पालखी निघाली. राष्ट्रीय म्युझिक सर्कलचं बँड, ब्रॉस बँड याने आम्हाला खूप सहकार्य केलं. त्या पहिल्या वर्षीपासून आजही आमची आपल्या बा बाळकुम गावाची ही पालखी उचलायचा मान त्यांचाच आहे. त्यांचं बँड वाजतो तेव्हा आमची पालखीला सुरुवात होते.
आणि मग हळूहळू पहिल्या वर्षीचा कार्यक्रम संपत आला, पालखी जाऊन आली. अगदी कार्यक्रमात इतके नवीन होतो की आम्ही चार पाच जणांनी पहिल्या दोन दिवशी जेवण झाल्यानंतर भांडी सुद्धा घासली. म्हणजे इतका अनुभव आहे की भांडी घासायला लागते. म्हणजे पदयात्रा चालताना मी नेहमी एक गोष्ट सांगतो की पदयात्रेला जाताना तुम्ही पिकनिक म्हणून वावरू नका. आईची मनामध्ये श्रद्धा असते, त्या श्रद्धेपोटी आपण चालत चालत जात असतो आणि चालत जात असताना आपण आपले जे इथे चैनीच्या गोष्टी करतो, म्हणजे सर्व सुखात असतो इकडं, ह्या हे सर्व एक ऐहिक सुख आहेत ना, हे सर्व साईडला ठेवा आणि देवीच्या श्रद्धेपोटी जा. मग ते चालताना तुम्हाला अगदी रस्त्याच्या कडेलाही कधी झोपायला लागतं, तिथेही विश्राम करू शकता. म्हणजे अगदी तुम्हाला तिकडे गादी असेल असं नाहीये, पण एक आमचा प्रयत्न असतो की सर्व पदयात्रींना एक व्यवस्थित निवाऱ्याची सोय होईल, राहता आंघोळ करण्यासाठी सर्व व्यवस्था व्यवस्थित अशा ठिकाणची आम्ही काही निवड केली आणि त्या ठिकाणी राहिलो. म्हणजे अगदीच कोणाला त्रास होईल असं कधीही आम्हाला कुठलंही ठिकाण आम्हाला भेटलं नाही. सर्व ठिकाणी आम्ही व्यवस्थित राहिलेलो आहोत अजूनपर्यंतही. कालानुरूपे काही बदल होत गेले, समाजामध्ये बदल होत गेले, आमच्यामध्ये बदल होत गेले, पालखीचं स्वरूप आणखीन मोठ्या स्वरूपात परावर्तित झालं की मुलुंड मुंबई आई एकविरा देवी भक्त मंडळ त्याचे अध्यक्ष आहेत कैलास पाटील यांनी सुरुवात केलेला हा कार्यक्रम, म्हणजे पालखी ज्या पदयात्रे म्हणून सुरुवात झाली तेव्हा पहिली पालखी कोणाची गेली असेल तर ती आई एकविरा देवी भक्त मंडळ मुलुंड मुंबई यांची. त्यांच्या मागोमाग आई एकविरा मित्र मंडळ बाळकुम ठाणे पाडा नंबर तीन अध्यक्ष या नात्याने मी अभिमानाने सांगेन की दुसरी पालखी आपल्या बाळकुम गावातून निघाली. ती एकंदर पालखीमध्ये दुसरी नंबरची पालखी होती आणि ठाणे शहरातून आई एकविरा देवीच्या मंदिरात जाणारी जत्रेच्या निमित्ताने पहिली पालखी होती आणि आहे. ऍक्च्युली तसं बघायला गेलं तर ही खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी, कारण की प्रसिद्धीच्या माध्यमातून आई एकविरा मित्र मंडळ बाळकुमचं नाव बऱ्याच वृत्तपत्रामध्ये आलं की बाळकुम गावातून एकविरा देवीच्या यात्रेला पालखी पायी पायी जाते.
म्हणजे सांगायला हसायला येतं ही गोष्ट की पालखी आम्ही एकविरा देवीच्या गडावरती घेऊन गेलो होतो पहिल्या वर्षी. पुन्हा येताना गावात मिरवणूक कशी फिरवायची हे आमचं ठरलं नव्हतं. <laughs> म्हणजे तिथून गाडीतून बसून येईपर्यंत ठिकाणच ठरलं नव्हतं. म्हणजे अगदी खोपोलीपर्यंत पोहोचलो असेल तेव्हा एकदम असं मनामध्ये आलं, अरे मरुआईच्या मंदिरापासून पालखी काढूया ना आणि मग ती बामणदेवाच्या मंदिरात आणूया. म्हणजे इथून पालखी बामणदेवाच्या मंदिरात, म्हणजे पूर्ण गावामध्ये पालखी सुद्धा फिरेल, एकविरा देवीच्या गडावरून आलेल्या पालखीचं दर्शन सर्व लोकांना घेता येईल. पुन्हा पुढचं वर्ष येत राहिले, पालखीचे कार्यक्रम होत राहिले, एक एक गोष्टी कशा जोडल्या गेल्या, हळूहळू महिलांचा सहभाग वाढत गेला. म्हणजे सुरुवातीला आम्ही मुलांनी वगैरे सुरू केलेला हा कार्यक्रम महिलांच्या सहभागाने सुद्धा फुलत गेला. कलेकलेने पुढे बदलत जात कार्यक्रम पुढे गेला. तिसऱ्या चौथ्या वर्षीमध्ये रुपेश रघुनाथ भोईर, हेमंत पाटील, हेमंत वासुदेव पाटील, पवन परमेश्वर मोरे, विकास प्रकाश पाटील असे अनेक मित्र आणखीन जोडले गेले. म्हणजे गावातलीच मुलं आपल्या, पण या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी ज्यांनी हे कर्तव्यामध्ये सहभागी होण्यासाठी पुढे आले हे खूप कौतुकास्पद आहे. आणि आजपर्यंत म्हणजे मी सांगेन रुपेश, पवन, हेमंत, विकास, चंद्रकांत भोईर हे लोक आजही या कार्यक्रमामध्ये एक सलगपणे साथ देत आलेले आहेत. कैलास काबाडी, शिल्पेश कविलकर, आदित्य भोईर, दुर्गेश कविलकर, कल्पेश पाटील, सनित पाटील ही ही कार्यकर्ते असे एकदम पेटून काम करतात ना. विशाल पाटील, अक्षय भोईर, संकेत, विवेक पाटील, संदेश भोईर ही मुलं अक्षरशः कार्यक्रम जेव्हा सुरुवात होते म्हणजे अगदी एक महिना अगोदर सुरुवात होते तेव्हापासून कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व राहून काय करायचंय काय नाही करायचंय ह्यासाठी जेव्हा स्वतःहून पुढे येतात ना तेव्हा अतिशय आनंद होतो की कार्यक्रमामध्ये ही लोक अशी हिरिरीने भाग घेतात.
कार्यक्रम चौथा, पाचवा, सहावा वर्ष पार केला. मला वाटतं सहाव्या का सातव्या वर्षी काहीतरी मग मोठ्या प्रमाणावरती भंडाऱ्याचं आयोजन केलं गेलं. ऑर्केस्ट्रा वगैरे ठेवला गेला होता. आठव्या वर्षी सुद्धा ठेवला होता. कार्यक्रम नवव्या वर्षामध्ये येऊन जेव्हा ठेपला, भंडाऱ्याचा कार्यक्रम तर स्वप्न होतच होता की असा होईल. म्हणजे इतकी वर्ष सुद्धा सहकार्य केलं, पण दहाव्या वर्षाच्या भंडाऱ्यामध्ये असं काही अलौकिक सहकार्य मिळालं. त्या सहकार्यापैकी मी ने, नेमकं उल्लेख करेन की महेंद्र राजाराम भोईर, दिनेश राजाराम भोईर आणि नितीन राजाराम भोईर हे दिनेश मंडप डेकोरेटरचे प्रोपरायटर यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि कार्यक्रमाची रूपरेषा अगदी अपेक्षेपेक्षा मोठी म्हणून ठेवली. आमच्या रांगोळी काढणाऱ्या मुलींना विसरून जमणार नाही, कारण की पालखी निघायच्या आधी सकाळी सहा वाजता ह्या मुली तयारी करून बाहेर पडतात आणि रांगोळ्या काढायला सुरुवात करतात. मग त्यामध्ये मी आवर्जून सांगेन की म्हणजे सुरुवातीपासून सांगेन, सर्वच मुलींची नाव घेतो मी. आज बाराव्या वर्षाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही पोहोचत आलो, पण या बाराव्या वर्षाच्या कार्यक्रमामध्ये सामोरं जाताना आमच्या मनाची स्थिती तितकीशी चांगली नव्हती. आमच्या महिलांचा भरकम भक्कम आधार, आमच्या महिलांचा भरभक्कम आधार, आमची काकू, काकू म्हणण्यापेक्षा आमची आई सौभाग्यवती नंदा रघुनाथ भोईर आम्हाला सोडून गेली. एकदम शोकाकुल मनस्थितीमध्ये आम्हाला सर्वांना करून पोरक करून नंदा काकू निघून गेली. ज्या दिवशी निघून गेली त्या दिवसापासून पालखीचा दिवस येईल तो काय असेल या भावनेने जीव विव्हळत होता. कारण की कार्यक्रमाच्या सकाळी नंदा काकू दिसली नाही असं कसं होईल?
तिच्या फोटोजवळ जेव्हा पाया पडायला गेलो तेव्हा मनामधून खूप तिला विनवणी केली की आज हा पालखीचा दिवस उजाडलाय काकू, आणि काकू तू आमच्यात नाहीस, तू आम्हाला हवी आहेस, तू पाहिजे होतीस आम्हाला या कार्यक्रमामध्ये. आई एकविरा देवी सर्वांना निरोगी दीर्घायुष्य देवो ही देवीच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि भंडाऱ्याच्या कार्यक्रमामध्ये आज या बाराव्या वर्षी तुम्ही सर्वजण आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, म्हणून अध्यक्ष या नात्याने तुम्हा सर्वांचा मी आभारी आहे. अशीच साथ, अशीच सोबत याच्यापुढे द्या आणि देत राहा, कारण की तुम्ही फक्त पाठीशी उभे राहिलात ना तर आपणा सर्वांच्या पाठीशी एकवीरा आई उभी आहे आणि हे कार्य योग्य रीतीने यशस्वी होत राहील, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. पुन्हा एकदा मी सर्व हितचिंतक, देणगीदार, अन्नदान करते, मंडळाला सहकार्य करणारे, मी पुन्हा एकदा या कार्यक्रमामध्ये देणगीदार, हितचिंतक आणि मंडळाला सहकार्य करणारे सर्व व्यक्तींचं मनस्वी आभार मानतोय आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकविरा.